क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकराला ज्यांनी जी घटना लिहिली त्या घटनेप्रमाणे आपण सर्वांनी चालावं आणि समाजाने त्यांचा सगळा मार्गदर्शन घ्यावं अशी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो आणि माझ्यातर्फे आणि गावकऱ्यातर्फे सर्व समाज बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आंधळ्याची काठी आणि अन्यायावर उगारलेली काठी. जगण्याचा अधिकार सगळ्यांना सर्व समान दिला असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. मला या ठिकाणी जमलेल्या बांधवांना एवढं सांगायचं आहे, बाबासाहेबांना डोक्यात घेतल्यापेक्षा बाबासाहेबांचे विचार जर आपण डोक्यात घेतले तर हीच बाबासाहेबांना खरी आदरांजली ठरेल. मला आजच्या या जयंतीनिमित्त सांगावंसं वाटतं. बाबासाहेबांनी सांगितलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी शिकवण दिलेली आहे की शिका, संघटित व्हा, संघटित करा. आपण नेहमी प्रत्येकाला हे शब्द माहिती आहे, परंतु ते आत्मसात करणं फार गरजेचं आहे. आपण शिकलं पाहिजे. आपण नुसतं डीजेच्या तालावर नाचून जमणार नाही, तर आपल्याला शिक्षण घेतलं पाहिजे. शिकलं तरच आपण संघटित होऊ आणि संघटित झालो तरच संघर्ष करू.
बाबासाहेब व्यक्त करता येत नाही. बाबासाहेब एक विचार आहे. बाबासाहेब व्यक्ती नाही, तर बाबासाहेब विचार आहे आणि जो ते विचार समजून घेईल त्यालाच बाबासाहेब कळेल.